नमस्कार, 29 डिसेंबरच्या घडामोडी घेऊन मी shekhar patel yawal newsमध्ये आपलं सर्वांचं स्वागत करतो. बघूया आजच्या ठळक घडामोडी. डांभुर्णी शेत शिवारातून राज्य विद्युत वितरण कंपनीचे 20,000 रुपये किमतीचे तार चोरी. चुंचाळे या गावात दारूच्या नशेत वाद घालणाऱ्या साकडीच्या तरुणास समजवण्याचा राग, 45 वर्षीय इसमाला ठार मारण्याची धमकी. yawal Bhusawal रस्त्यावर दुचाकीला दुचाकीची धडक, एक जण गंभीर जखमी. बामनोद या गावातून एक 13 वर्षीय अल्पवयीन मुलीचे एकाने केले अपहरण, faijpur police ठाण्यात गुन्हा दाखल. yawal तहसीलदारांनी घेतली शिक्षक मतदारसंघाच्या संदर्भात राजकीय पदाधिकाऱ्यांची बैठक. kingaon येथील इंग्लिश मीडियम स्कूलमध्ये बाललैंगिक अपराध संरक्षण कायद्याविषयी जनजागृती. kingaon येथे शिवसेना शिंदे गटाची शिवदूत व शाखा प्रमुखांची बैठक, माजी आमदार प्राध्यापक चंद्रकांत सोनवणे यांनी केले मार्गदर्शन. एक ST बस व 18 लहान वाहनाद्वारे yawal शहरातील काँग्रेसचे पदाधिकारी कार्यकर्ते पोहोचले काँग्रेसच्या नागपूर येथील वर्धापन दिन कार्यक्रमात. तर yawal येथील साने गुरुजी विद्यालयात डॉक्टर पंजाबराव देशमुख यांची जयंती उत्साहात साजरी. आता बघूया सविस्तर घडामोडी. yawal शहरातील डेनिम शोरूममध्ये दिवाळीची भव्य ऑफर सुरू झाली आहे. दरवर्षी डेनिम शोरूममध्ये विविध प्रकारची ऑफर असते. यावर्षी देखील मोठी ऑफर सुरू झाली आहे. 2000च्या खरेदीवर टी शर्ट फ्री, 4000च्या खरेदीवर शूज फ्री आणि 5000च्या खरेदीवर स्मार्ट वॉच फ्री. तसेच या ठिकाणी प्रत्येक खरेदीवर हमखास आपल्याला एक भेटवस्तू दिली जाणार आहे. तेव्हा आजच संपर्क साधा आणि दिवाळीची खरेदी करा डेनिम शोरूम yawal येथून. डांभुर्णी येथील शेत शिवारातून अज्ञात चोरट्यांनी तब्बल 20,000 रुपये किमतीचे 2160 मीटर लांबीचे विद्युत लघुदाबाचे तार चोरी केले आहे. ही घटना sakali उघडकीस आली. तेव्हा या प्रकरणी yawal police ठाण्यात अज्ञात चोरट्याविरुद्ध चोरीचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. डांभुर्णी तालुका yawal येथील शेत शिवारात तुषार मधुकर चौधरी यांचे शेतगट क्रमांक 96 आहे. यामध्ये राज्य विद्युत वितरण कंपनीचे रोहित्र आहे. या रोहित्रावरून शेतगट क्रमांक 92 आणि 95 मध्ये विद्युत खांब टाकून शेतकऱ्यांना शेतीपंपाकरिता कनेक्शन दिले आहे. या खांबावरील लघुदाबाचे विद्युत तार मध्यरात्रीनंतर कोणीतरी अज्ञात चोरट्यांनी येऊन चोरी केले. खांब क्रमांक 2 पासून ते 10 पर्यंत 2160 मीटर लांबीचे विद्युत तार, ज्याची किंमत 20,000 रुपये होती, ते चोरी झाले आहे. हा प्रकार sakali निदर्शनास आला. तेव्हा या प्रकरणी yawal police ठाण्यात वरिष्ठ तंत्रज्ञ सुदर्शन अरविंदराव पवार यांनी दिलेल्या फिर्यादीवरून अज्ञात चोरट्याविरुद्ध चोरीचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास police निरीक्षक राकेश मानगावकर यांच्या मार्गदर्शनाखाली हवालदार नरेंद्र बागुले करीत आहे.
चुंचाळे या गावात सार्वजनिक चौकात एक जण दारूच्या नशेत आरडाओरड करीत होता. तेव्हा गावाच्या सरपंचांचे वडील यांनी त्याला समजवण्याचा प्रयत्न केला, मात्र या sakali गावातील रहिवासी तरुणाने काही एक ऐकले नाही व त्याच्यासोबत असलेल्या 3 जण आणि त्याने अशा चौघांनी 45 वर्षे इस्माला शिवीगाळ करून जीवे ठार मारण्याची धमकी दिली. तेव्हा yawal police ठाण्यात sakali गावातील 4 जणांविरुद्ध तक्रार नोंदवण्यात आली आहे. चुंचाळे तालुका yawal या गावातील मुख्य चौकात सार्वजनिक ठिकाणी sakali येथील रहिवासी सरवर सरफराज तडवी हा तरुण दारूच्या नशेत धुंद होऊन आरडाओरड करीत होता व त्याच्यासोबत अजून 3 जण होते. अशा या 4 जणांना मुख्य चौकात तुम्ही दारू पिऊन धिंगाणा घालू नका असे समजवण्याचा प्रयत्न करण्यासाठी मुबारक छबू तडवी हे सरपंच यांचे वडील गेले. तेव्हा सरपंच यांचे वडील मुबारक छबू तडवी यांना या चौघांनी शिवीगाळ करून जीवे ठार मारण्याची धमकी दिली. तेव्हा या प्रकरणी मुबारक तडवी यांनी सरवर सरफराज तडवी राहणार sakali याच्यासह इतर 3 जण अशा 4 जणांविरुद्ध yawal police ठाण्यात तक्रार नोंदवली आहे. या घटनेचे साक्षीदार म्हणून अरुण सांडू पाटील व फत्तू रज्जाक तडवी दोघं राहणार चुंचाळे यांचे तक्रारीमध्ये नाव नोंदवले आहे. yawal शहरात faijpur रोडावर हॉटेल भाग्यश्रीच्या समोर महाराष्ट्र शासन मान्यताप्राप्त दिशा कौशल्य विकास संस्थेच्या माध्यमातून टायपिंग सेंटर सुरू झाले आहे व त्यासाठी प्रवेश देखील सुरू करण्यात आले आहे. यासाठी शैक्षणिक पात्रता 8वीच्या पुढील असून या ठिकाणी मराठी कॉम्प्युटर टायपिंग आणि इंग्रजी कॉम्प्युटर टायपिंगचा कोर्स दिला जाणार आहे व त्यासाठी बस 5ची सुविधा देखील उपलब्ध होणार आहे. तेव्हा प्रवेशाकरिता संपर्क साधा. faijpur road hotel भाग्यश्रीच्या समोर दिशा कौशल्य विकास संस्था yawal. yawal Bhusawal रस्त्यावर पेट्रोल पंपाच्या समोर एका दुचाकीला समोरून येणाऱ्या दुचाकीने धडक दिली. या अपघातामध्ये 32 वर्षीय तरुण हा गंभीर जखमी झाला होता. त्याला उपचाराकरिता रुग्णालयात नेण्यात आले होते. तेव्हा या तरुणाने दिलेल्या फिर्यादीवरून yawal police ठाण्यात अज्ञात मोटरसायकल चालकाविरुद्ध अपघाताचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. yawal Bhusawal रस्त्यावर पेट्रोल पंप आहे. या पेट्रोल पंपाच्या समोरून केतन हरी पारधे वय 32 हा तरुण मोटरसायकल क्रमांक MH 19 CA 1975द्वारे yawalकडून भुसावळकडे जात होता. तर भुसावळकडून भरधाव वेगात मोटरसायकल क्रमांक MH 19 DZ 3528 हे वाहन घेऊन एक अज्ञात व्यक्ती येत होता. तेव्हा त्याने समोरून केतन पारधे यांच्या दुचाकीला धडक दिली. यात पारधे यांच्या डोक्याला व हाताला जबर दुखापत झाली. जखमी अवस्थेत त्यांना रुग्णालयात दाखल करण्यात आले व त्यांच्यावर उपचार करण्यात आले. तेव्हा या अपघात प्रकरणी yawal police ठाण्यात केतन पारधे यांनी दिलेल्या फिर्यादीवरून अज्ञात दुचाकी क्रमांक MH 19 DZ 3528च्या चालकाविरुद्ध अपघाताचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास police निरीक्षक राकेश मानगावकर यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक फौजदार विजय पासपोर्ट करीत आहे. बामनोद या गावातून एका 13 वर्षीय अल्पवयीन मुलीचे नेरी तालुका जामनेर येथील एकाने अपहरण केले आहे. हा प्रकार निदर्शनास आल्यानंतर faijpur police ठाण्यात नेरी तालुका जामनेर येथील एका विरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. बामनोद तालुका yawal या गावात एक 13 वर्षीय अल्पवयीन मुलगी आपल्या कुटुंबासह राहत होती. दरम्यान या 13 वर्षीय अल्पवयीन मुलीला मनोज उर्फ पिन्या रमेश बारेला राहणार नेरी तालुका जामनेर याने कसले तरी आमिष दाखवून फूस लावून पळून नेले. हा प्रकार 13 वर्षीय अल्पवयीन मुलीच्या कुटुंबियाच्या निदर्शनास आल्यानंतर या अल्पवयीन मुलीच्या वडिलांनी faijpur police ठाण्यात मनोज उर्फ पिन्या रमेश बारेला राहणार नेरी तालुका जामनेर याच्या विरुद्ध अपहरणाचा गुन्हा दाखल केला आहे. पुढील तपास faijpur police ठाण्याचे सहाय्यक police निरीक्षक निलेश वाघ यांच्या मार्गदर्शनाखाली police उपनिरीक्षक मैनुद्दीन सय्यद करीत आहे. yawal येथील तहसील कार्यालयामध्ये राजकीय पदाधिकाऱ्यांची बैठक तहसीलदारांनी बोलावली होती. यात नाशिक विभाग शिक्षक मतदारसंघाच्या प्रसिद्ध मतदार यादी संदर्भात तसेच मतदार केंद्राचे सुसत्रीकरण व सहाय्यकारी मतदान केंद्राबाबत माहिती देण्यात आली. या बैठकीमध्ये सर्व राजकीय पक्षांना सध्याच्या मतदारांच्या नोंदणीची स्थिती व प्रसिद्ध झालेली मतदार यादी याबाबतची माहिती देत राजकीय पक्षांना BLA नेमायचे असतील तर तातडीने कार्यालयात माहिती सादर करावी असे आवाहन तहसीलदारांनी केले. yawal येथील तहसील कार्यालयामध्ये तहसीलदार मोहनमाला नाजीरकर यांनी राजकीय पक्षाची बैठक बोलावली होती. यात त्यांनी नाशिक विभागीय शिक्षक मतदारसंघाची पूर्वीची मतदार यादी रद्द करून नवीन मतदार यादी तयार करण्यात आली असल्याची माहिती दिली. यामध्ये yawal तालुक्यातून तब्बल 537 पुरुष शिक्षक आणि 171 महिला शिक्षक अशा एकूण 708 शिक्षक मतदारांनी आपली नोंदणी केली आहे याची माहिती दिली व अंतिम मतदार यादी प्रसिद्ध झाल्याचे सांगण्यात आले. त्याचप्रमाणे राज्य निवडणूक आयोगाच्या मार्गदर्शक सूचनेनुसार मतदान केंद्र कुठे असेल याबाबतची माहिती त्यांनी राजकीय पक्षांच्या पदाधिकाऱ्यांना दिली. तर राजकीय पक्षाकडून BLA यांची जर नेमणूक करायची असेल तर त्यांनी तातडीने त्यांच्या नावांची यादी तहसील कार्यालयामध्ये सादर करावी असे आवाहन केले. या बैठकीमध्ये तहसीलदार मोहनमाला नाजीरकरसह निवासी नायब तहसीलदार संतोष विनंते, निवडणूक नायब तहसीलदार रशीद तडवी, राष्ट्रवादीचे तालुका अध्यक्ष प्राध्यापक मुकेश येवले, भाजपाचे तालुका अध्यक्ष उमेश फेगडे, मनसेचे चेतन आढळकर, काँग्रेसचे संदीप भैया सोनवणे, शिवसेना उबाठा गटाचे पप्पू जोशी, रवींद्र सोनवणे, छगन पाटील, काँग्रेसचे शहराध्यक्ष कदीर खान, शेखरदादा पाटील आदींची उपस्थिती होती. या बैठकीच्या यशस्वीतेकरिता पराग सरोदे, संदीप शिरसाड, आनंद तायडे आदींनी परिश्रम घेतले.
अंतिम मतदार यादी होईल प्रसिद्ध आपली, तर तोपर्यंत आपल्याकडे कुठलेच नाही, आपले मयतची नावं आपण सगळी डिलीट केलेली आहेत. 1500 मतदारच्या वर जर पुढे पुढे नाव नोंदणीसाठी अर्ज प्राप्त झाले होते, त्यातील 37 अर्ज विविध कारणांनी अपात्र ठरवण्यात आले. म्हणजे त्यांचा कालावधी वगैरे अशा गोष्टी आपण विचार करून तो सलग 6 वर्षाचा लागतो, 3 वर्ष त्या शिक्षण संस्थेतला लागतो, तर त्याप्रमाणे केलेले आहेत. आता यानुसार पुरवणी मतदार यादीमध्ये आपले 90 मतदारांची नावं वाढणार आहेत. नाशिक विभाग शिक्षक मतदारसंघाची अंतिम मतदार यादी 30/12/2023 ला जाहीर होणार आहे. 10 चौक. आता हे शिक्षण मतदारसंघाचं झालं. आता आपलं जे आपल्या नाशिक विभाग शिक्षक मतदारसंघाचे 1/11/2023 या अर्हता दिनांकावर मतदार यादी तयार करण्यासाठी आपण 30 सप्टेंबर 23 ते 6 नोव्हेंबर 23 हा कालावधी दिला होता. 6 नोव्हेंबर पर्यंत जेवढे अर्ज आले त्याची आपण डेटा एंट्री केली होती. 6 नंतरचे पण जे अर्ज प्राप्त झाले त्याची पण आपण डेटा एंट्री कंप्लीट केलेली आहे. यामध्ये आपल्याला 23/10/23 रोजी प्रसिद्ध झालेल्या मतदार यादीत 537 पुरुष शिक्षक आणि 131 स्त्री शिक्षक असे 708 मतदार.
kingaon येथील इंग्लिश मीडियम निवासी पब्लिक स्कूलमध्ये बाललैंगिक अपराध संरक्षण कायद्याविषयी जनजागृती कार्यक्रम घेण्यात आला. यात बाललैंगिक अपराध संरक्षण कायदा पोस्को 2012 या विषयावर मार्गदर्शन करण्यात आले. सदरील कार्यक्रम हा विधी सेवा समिती व yawal तालुका वकील संघ यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित करण्यात आला होता. kingaon येथे डोणगाव रस्त्यावर इंग्लिश मीडियम निवासी पब्लिक स्कूल आहे. या स्कूलमध्ये yawal न्यायालयाचे दिवाणी न्यायाधीश सुनील बा वाळके यांच्या मार्गदर्शनाखाली बाललैंगिक अपराध संरक्षण कायद्याविषयी जनजागृती कार्यक्रम घेण्यात आला. या कार्यक्रमात प्रमुख वक्ते म्हणून समांतर विधी सहाय्यक शशिकांत वारुळकर यांची उपस्थिती होती. या कार्यक्रमात त्यांनी विद्यार्थिनींना गुड टच आणि बॅड टच या संदर्भात माहिती दिली, तसेच पोस्को कायद्याची ओळख करून दिली. जर आपल्याला कोणी चुकीच्या पद्धतीने स्पर्श करत असेल तर याबाबत आपण आपले पालक किंवा शिक्षकांना माहिती दिली पाहिजे, असे आवाहन केले. या कार्यक्रमाचे आयोजन विधी सेवा समिती व yawal तालुका वकील संघ यांच्या संयुक्त विद्यमाने करण्यात आले होते. कार्यक्रमात शाळेचे संस्थापक अध्यक्ष विजयकुमार देवचंद पाटील, चेअरमन मनीष कुमार पाटील, प्राचार्य अशोक पाटीलसह मान्यवरांची उपस्थिती होती. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सुहास भालेराव यांनी केले, तर कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी yawal न्यायालयाचे CM Zope, विद्यालयाच्या उपमुख्याध्यापिका अहिरराव मॅडम.
व विद्यालयातील सर्व शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी यांनी परिश्रम घेतले.
मित्रमंडळी, शेजारी किंवा आपले जे रोजच्या परिचयातले आहेत त्यांच्याद्वारे केली जाते. 90 ते 95% गुन्हे हे त्यांच्याद्वारे केले जातात. आता तिला नेमके नातेवाईक काय म्हणायचे होते ते मला कळले. याच्यामध्ये आई वडील असतील, बहीण भाऊ असेल, यांचा जो टच असतो तो गुड टच असतो. बघा, एकदम सोपं सांगतो तुम्हाला की जो टच तुम्हाला सुखद वाटतो, जो टच तुम्हाला सन्मान देऊन जातो, देतो ना, सन्मान देतो, किंवा जो टच तुम्हाला सुरक्षेची भावना प्रदान करतो, तो टच हा गुड टच आहे. मग आपल्याला बघा, शाळेत सुद्धा आपल्याला शिक्षक टच करतात. एखाद्या वेळेस आपल्या पाठीवर शाबासकीची थाप देतात, है ना? आपण काही चांगलं काम केलं तर काय मिळते आपल्याला? शाबासकी मिळते. तो टच कसा असतो? गुड टच असतो. आपण एखादं चांगलं काम करून आलो किंवा समजा एखाद्या कार्यक्रमात आपण भाग घेतला, विजयी झालो, नातेवाईक असतील किंवा जेही असतील, त्यांना तो खटला ऐकता येत नाही. फक्त आरोपीचा वकील आणि फिर्यादीचा वकील या दोन जणांनाच तिथे परमिशन असते. त्यानंतर पेपरमध्ये जे न्यूज येतात, आपण बघतो की अशा प्रकारचा अत्याचार झाल्याच्या न्यूज येतात, तर त्याच्यामध्ये त्या व्यक्तीचं किंवा त्या मुलाचं, मुलीचं नाव येऊ नये याचीही खबरदारी शासनाला घ्यावी लागते. त्यामुळे त्याचं नाव त्यामध्ये येत नाही. वारंवार त्याला कोर्टाच्या चकरा मारायची गरज नसते. असे खूप साऱ्या फॅसिलिटीज त्याच्यामध्ये दिलेल्या आहेत. मग याच्यामध्ये नेमकं कसे गुन्हे होतात? आता तुम्हाला मी एवढं कठीण कठीण गोष्टी सांगतोय की हे गुन्हे तुम्ही ऐकले नसणार अजून, तर तुम्ही सुरुवात केली. आता जीवनामध्ये तुमचं सुरुवातीचं पाऊल पडायला सुरुवात झालेली आहे आणि आताच आपल्याला एवढं कठीण गोष्टी सांगितल्या जातात. तर याच्यानंतर मी थोडंसं अजून तुम्हाला सांगणार की आपण हे गुन्हे होऊच नये म्हणून काय करायला पाहिजे, झाले तर काय होतं, हे मी तुम्हाला आधी थोडं सांगून देतो, कारण त्या कायद्याबद्दल माहिती द्यायचं किंवा द्यावी असं आम्हाला सांगण्यात आलं म्हणून आम्ही.
kingaon येथील कृषी उत्पन्न बाजार समितीच्या उपबाजार समितीच्या आवारात शिवसेना शिंदे गटाच्या वतीने शिवदूत व शाखा प्रमुखांची बैठकीचे आयोजन करण्यात आले होते. या बैठकीत संघटना बांधणी व विविध कामकाजाचा आढावा घेण्यात आला आणि उपस्थितांना माजी आमदार प्राध्यापक चंद्रकांत सोनवणे यांनी मार्गदर्शन केले. kingaon, तालुका yawal येथे चोपडा रस्त्यावर कृषी उत्पन्न बाजार समितीचे उपबाजारपेठचे आवार आहे. या आवारात शिवसेना शिंदे गटाच्या वतीने शिवदूत व शाखा प्रमुखांची बैठकीचे आयोजन करण्यात आले होते. या बैठकीच्या अध्यक्षस्थानी चोपड्याचे माजी आमदार प्राध्यापक चंद्रकांत सोनवणे होते, तर प्रमुख उपस्थितीमध्ये जिल्हा परिषदचे माजी सदस्य सुभाष गेंदू साळुंके, बाजार समितीचे उपसभापती बबलूभाऊ कोळी, बाजार समितीचे संचालक सूर्यभान पाटील, सावकाळा सीम येथील ज्येष्ठ कार्यकर्ते लक्ष्मण बडगुजर, kingaon खुर्दचे श्रावण कोळी, निळकंठ पाटील, kingaon विविध कार्यकारी सहकारी सोसायटीचे चेअरमन विनोद देशमुख, तुकाराम महाजन, चुंचाडे येथील भरत चौधरी सर आदींची व्यासपीठावर उपस्थिती होती. तर यावेळी माजी आमदार प्राध्यापक चंद्रकांत सोनवणे यांनी पदाधिकारी कार्यकर्त्यांकडून कामकाजाचा आढावा घेतला व पक्ष संघटन कशा प्रकारे वाढवले पाहिजे याबाबत सखोल असे मार्गदर्शन केले. तसेच शिवसेनेच्या पदाधिकारी कार्यकर्त्यांनी घराघरापर्यंत जाऊन नागरिकांच्या अडीअडचणी सोडवाव्यात असे आवाहन त्यांनी केले. मोठ्या उत्साहात ही बैठक पार पडली.
सर्व शिवसैनिकांना, पदाधिकाऱ्यांना की शिवदूत हा उपक्रम आपल्याला राबवायचा होता. त्यानिमित्त प्रत्येक गावामध्ये शिवदूत व त्यांचे सभासद, बूथ प्रमुख व त्यांच्यासोबत सभासद असा उपक्रम, त्यांची यादी आपल्याला प्रत्येक गावनिहाय, वार्डनिहाय तयार करायला सांगितलेली होती व त्या माध्यमातून आपण सुद्धा प्रत्येक गावातून तशा प्रकारची यादी व सभासद व बूथ प्रमुख, बूथ कमिट्या अशा आपण तयार करण्यात आलेल्या आहेत. व या शिवदूत ठिकाणी प्रत्येकांसाठी, प्रत्येकांच्या विकासासाठी निधी या ठिकाणी आणलेला आहे. आणि हे विकास काम होत असताना काही विरोधक श्रेय घेण्यासाठी चुकीच्या अफवा पसरवतात, परंतु
करतायत आणि अशीच काम करण्याची शक्ती प्रभू त्यांना देवो. देवाला प्रार्थना करतो की यांच्या साऱ्या बांधवांना दीर्घायुष्य लाभो, चांगलं आरोग्य लाभो. येणारा 24 या वर्षी यांचे सारे दुःख संपू दे ही देवाला प्रार्थना करतो. आणि तुम्ही सारे जण आलात, तुमचं मनापासून आभार सुद्धा मानतो. मला यायला अर्धा तास उशीर झाला. त्याच्या मागचं कारण असं की आमच्या एका नातेवाईकाकडे साखरपुडा होता. साखरपुड्याचा कार्यक्रम 10:30चा होता, पण 10:30ला आमचा कोळी समाजाचा जर लागला तर आम्हाला जातीत ठेवणार नाही असं वाटतं का काय, म्हणून तो कार्यक्रम 11:30लाही नवरदेव अजून घोड्यावर बसलेला नाही. आम्ही उशीर करतो, त्यामुळे मला थोडा उशीर झाला. उशीर झाल्यावर तुम्ही थांबलात त्याबद्दल तुमचं मनापासून आभार मानतो. माझ्याकडनं काही चुका होत असतील तर त्या चुका तुम्ही निदर्शनास आणून द्या. दुर्दैवाने कोणाला काही बोलले गेले असेल तर मी पुन्हा तुमची माफी मानतो आणि थांबतो. जय हिंद, जय.
yawal शहर आणि तालुक्यातील काँग्रेसचे पदाधिकारी कार्यकर्ते एक ST बस आणि 18 लहान वाहनाद्वारे नागपूर येथे दाखल झाले आहे आणि नागपूर येथे होणाऱ्या काँग्रेसच्या वर्धापन दिनात ते सहभागी झाले आहेत. yawal रावेरचे आमदार शिरीषदादा चौधरी यांच्या मार्गदर्शनाखाली yawal शहर आणि तालुक्यातील काँग्रेसचे पदाधिकारी कार्यकर्ते मोठ्या संख्येत नागपूर शहरात दाखल झाले आहे.
yawal शहर आणि तालुक्यातून एक ST बस आणि 18 लहान वाहनाद्वारे नागपूरच्या काँग्रेसच्या वर्धापन दिनाच्या कार्यक्रमाला हे कार्यकर्ते सहभागी झाले असून मोठ्या उत्साहात या ठिकाणी ते दाखल झाले आहे आणि काँग्रेसच्या पदाधिकाऱ्यांचे मार्गदर्शन त्यांना लाभत आहे. या ठिकाणी जिल्हा परिषदचे माजी गटनेता Prabhakar Appa Sonawane, GP Patil sir, Javed Sayyad, Amol Bhirud, काँग्रेसचे शहराध्यक्ष कदीर खान, संदीप सोनवणे, अजय अडकमोल, असद सय्यद, उमेश जावळे, बशीर परमान तडवी, मनोहर सोनवणे, शेख असलम शेख नबी, समीर खान, अनिल जंजाळे, जलील patel, समीर मोमीन, इरफान पहलवान, इम्रान पहलवान, प्रशांत पाटील, किरण तडवी, रियाज शेख, फैजान शाह, विक्की गजरे, पुंडलिक भाऊ बारी, जिया सय्यद, विजय गजरे, गुलाम रसूल शेख, अमर कोळी, अनिल पाटील, सुखदेव बोदळे, इनुजभाई पिंजारी, नईम शेख, शेख सकलेन, अभय महाजन, शरद पाटीलसह गणेश गुरव आणि मोठ्या संख्येत पदाधिकारी कार्यकर्ते एक ST बस आणि 18 लहान वाहनाद्वारे नागपूरला दाखल होऊन या काँग्रेसच्या वर्धापन दिनाच्या कार्यक्रमात सहभागी झाले आहेत. yawal येथील साने गुरुजी माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालयामध्ये डॉक्टर पंजाबराव देशमुख यांची जयंती एका छोटेखानी कार्यक्रमाद्वारे साजरी करण्यात आली. yawal येथे नगरपालिका संचलित साने गुरुजी माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय आहे. या विद्यालयामध्ये डॉक्टर पंजाबराव देशमुख यांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. या प्रसंगी मुख्याध्यापक MK Patil यांच्या हस्ते प्रतिमा पूजन करण्यात आले. या कार्यक्रमात DS Phegde यांनी आपले मनोगत व्यक्त केले. कार्यक्रमात विद्यालयाचे उपप्राचार्य AS Ingale, पर्यवेक्षक VA Katkar, VT Nannaware, ज्येष्ठ शिक्षक DS Phegde, PN Sonawane, SR Sonawane सह सर्व शिक्षक आणि शिक्षिका व शिक्षकेतर कर्मचारी आणि विद्यार्थी उपस्थित होते.
खरोखर हा महिना जर बघितला तुम्ही तर गेले 3-4 दिवस आपण बघितलं की महान अशा व्यक्तींची आपण जयंती साजरी करतो आहोत. गेल्या 4 दिवसापासून 24 तारखेला साने गुरुजी जयंती साजरी केली, बरोबर. 25 तारखेला अटल बिहारी वाजपेयी जयंती, 26 तारीख बाल वीर दिवस आणि आज 27 december डॉक्टर पंजाबराव देशमुख यांची आज पंजाबराव देशमुख जर पाहिले तर त्यांचा जन्म पापड या गावी झाला. त्यांच्या बघा आता तुम्हाला हसवायला गावाचं नाव ऐकलं तुम्ही मित्रांनो.
झाले. यांचा जन्म एका छोट्याशा कुटुंबातच झालेला आहे. तसे पंजाबराव देशमुख आहे, यांचा एका शेतकरी कुटुंबात जन्म झाला. वडिलांचे नाव शामराव देशमुख, आईचे नाव राधाबाई.